बोले, 14.25, 1450 रुपये, 1500 रुपये. क्या देखा, 1500 रुपये, एक बार, दो बार. सेट बोले. 1500 रुपये.
बोलो, बोलो, थोड़ा बोलो.
क्या देखा, 1500 रुपये.
हाँ, डीडी.
थोड़ा बोलो.
तर नमस्कार शेतकरी मित्र, 89 मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र, आज सोलापूर बाजार समितीमध्ये 245 गाड्यांची आवक आहे. मात्र आपण जो पहिला शॉट बघितलेला आहे निलावाचा, या ठिकाणीच दिसून आलं आहे की आज पुन्हा एकदा मार्केट हे 200 रुपयानं या ठिकाणी रिवर्स आलेलं आहे. त्यामुळं आणखी आपण सोलापूर बाजार समितीमध्ये काय दर चालू आहे त्याचे लिलाव आपण पुन्हा एकदा पाहूया.
1000, 1000, 1000, 1000 जान दे, 1025, 50, 1100, 1125 जान दे, 1125 रुपये जान दे, 50, 1175, बोलो, 1200, 1225, 1225 जान दे, 1225 जान दे, 1225, 50, 1250, 400 रुपये, 400 रुपये.
बारीक गोळे 400 रुपये प्रति क्विंटल.
1550 रुपये. बोला, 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 बोला. 1550 रुपये, 1550 रुपये. एमआरएस करा. 900 रुपये, 950 रुपये, 950 रुपये, 950 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 25 रुपये, 1000, 1250 रुपये, 1250 रुपये करा उभारे.
शेतकरी मित्र, आज आपल्या सोबत बार्शी तालुक्यातील कापसे हे शेतकरी आहेत. नमस्कार शेतकरी राजे.
बोला.
केंद्र सरकारनं 20% शुल्क हटवलेलं आहे. आज सोलापूर बाजार समितीमध्ये बाजारावर काय परिणाम झालेला दिसतंय का?
उलट कमी मार्केट आल्यासारखं वाटायला आज. आणि कांद्याची आवक बी कमी असतो. कांद्याचे भाव काय पडले हेच नेमकं कळत नाही. हे आता शेतकऱ्यापाशी तर कांदा दिसत नाही जास्त प्रमाणात.
हां हां
शेतकऱ्याच्या हितासाठी सरकारनं म्हणलं जातं की आम्ही कांद्यावरचा 20% जी निर्यात शुल्क होता ते हटवला. सरकारने शेतकऱ्याच्या हितासाठी निर्यात शुल्क हटवला असं दाखवलंय सगळं, पण आज उलट कांद्याचे भाव रिवर्स आले. 1 तारखेपर्यंत शेतकऱ्याला अपेक्षा होती.
आज बाजार समितीमध्ये काय रेट निघालाय हायेस्ट?
हायेस्ट काय काय एक दोन वखलं कुठं जर दाखवते तर सरासरी 1000 रुपयाचा आहे भाव सगळा. हायेस्ट 2200 काल दाखवला होता, युट्यूबला बघितला आम्ही.
नाही नाही, आज प्रत्यक्ष तुम्ही डोळ्याने किती बघितला?
1500 रुपये फक्त. एक नंबर कांद्याला 1500.
1500. हा, दोन नंबरला?
दोन नंबरला 1000, 1100.
हा, चिंगळी पिंगळी काय रेट गेली?
300 रुपये, 400 रुपये गेली चिंगडी तर समोर.
हा. म्हणजे 20% केंद्र सरकारनं जे हटवलंय निर्यात शुल्क, त्याचा उलटा कसं काय परिणाम चालू झाला आहे?
काय नेमकं आता व्यापारी वर्गात नाही का काय नाही काय कळत नाही. पण शेतकऱ्याची अपेक्षा होते एक 2500 रुपये जर गावला भाव वरी आणि खाली जर बाबा 1500 गावला, 2000, सरासरी 1000 रुपयाला कट्टा गेला तरी शेतकऱ्याला जे शेतात वाटतं एवढं कट्ट निघतं, पण त्यासाठी खर्च, खताची गोणी, मजुरी, औषधाचा खर्च वाढलाय, पाणी देणं, ही जर मजुरी बघितलं तर एकंदरीत शेतकऱ्याला काहीच राहत नाही. 200 नव्हे 400 कट्टा बी लागलं तर
म्हणजे या भावामध्ये तुमचा उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही.
निघू शकत नाही, उत्पादन खर्च सुद्धा निघू शकत नाही.
शासनाकडून आपल्या काय अपेक्षा आहेत त्या?
शासनाकडून अनुदानाची अपेक्षा नाही. कमीत कमी एका कट्ट्याला 1000 रुपये भाव उन्हाळी कांद्याला आणि पावसाळी कांद्याला 1500 रुपये भाव. ही जर शासनाने
म्हणजे हमी भाव दिला पाहिजे.
हमी भाव नाही, ज्यावेळेस शेतकऱ्याचा माल विकला जातो बाहेर देशात त्यावेळेस चालना दिली पाहिजे. ज्यावेळेस बाहेर मागणी असते 200 रुपये किलोनं, त्यावेळेस आपण खाणाऱ्या गिरायकाचा विचार करतो आणि शेतकऱ्यावर अन्याय करतो. ही जी शासनाचं धोरण आहे, फक्त ते शासनाच्या धोरणात त्यांनी विचार करून येशीत बसून अगर ह्यात बसून हे कळत नाही. खालचा जे फील्डवरचा जे कृषीचा आणि त्यांचा अंदाज आहे तहसीलचा, हे अंदाज चुकल्यामुळे वरचं केंद्र चुकतंय. आणि अंदाजच येत नाही ना, किती कांदा, किती कांदा किती वेळेस कमी झाला, किती वेळेस जास्त झालेला असतो बाजारात आणि भाव कोलमडतात. आणि केंद्राचे वरचे निर्णय घ्यायला 2-2, 3-3 महिने उशीर लागतात. एकंदरीत ही तर तफावत आहे, ही तफावत कुठं तर जुळली पाहिजे, हीच अपेक्षा आहे शेतकऱ्याची. शेतकऱ्याची अपेक्षा कुठलाही रुपयाचा अनुदान देऊ नका, कर्जमाफी करू नका, फक्त शेतकऱ्याच्या भावाला पैसे, चांगले पैसे मिळाल्यावर शेतकरी नोकरी सुद्धा मागणार नाही. फक्त भाव मिळाला पाहिजे.
शेतकऱ्याचा
उसाला 4000 रुपये भाव, कांद्याला 3000 रुपये भाव. शेतकऱ्याची कष्ट करण्याची धमक आहे. जगाचा पोशिंदा म्हणलं जातं शेतकऱ्याला. शेतकऱ्याच्या सगळीच काय वरे आहे ती, पण शेतकऱ्यावर अन्याय होतो ही मात्र विसरू नका तुम्ही सगळे. असं आहे.
बाबा, तुमचं काय नाव?
माझं नाव कुंडलिक.
हा, गाव कुठलं?
बीड.
बर, आज किती कट्टा आणलाय कांदा?
आणला 100.
100. एक
ज्यावेळेस शेतकऱ्याचा कांदा संपन, त्यावेळेस व्यापाऱ्यापासला सरकार कसं आहे, सरकार व्यापाऱ्याच्या धोरणावर नाही.
हा हा आज एक नंबरला काय रेट भेटला?
का आता तिकडे भाव गेलाच नाही आणखी.
अजून विकला नाही. हा हा तरी पण बघितलं मार्केटमध्ये तुम्ही काय रेट चालू आहे?
शिव आज 15 ने घेतला.
1500 रुपयाचा. म्हणजे शासनानं 20 टक्क्याचं निर्यात शुल्क शून्य केलंय, त्याचा काय प्रभाव दिसलाय का?
काय काय उलट कमी झालाय.
उलटा कमी झालाय.
हा.
मग आता काय अपेक्षा आहे?
1 तारखेपासून म्हणलं का निर्यात उठली, उलट 1 तारखेपासून घसरत चाललाय, रुपया रुपया खाली चाललाय.
घसरत चाललाय. रोजचं 200 रुपयानं घसरायला लागलाय.
हा.
तर आता मग काय शासनाकडून अपेक्षा काय?
काय नाही, हे नुसतं द्यायचं आणि घ्यायचं, काहीच कुठं नाही. आता आमच्यापासला शेतकऱ्यापासला माल संपून पावसा पाण्यामुळे इथं आणून खपीन शेतकरी मोकळा आणि व्यापारी मोठे. त्यांच्याकडे गोडवणे 100-100 ट्रकाचे, त्यांच्या हायस्कूल बांधलेले, त्याच्यामध्ये ते कांदा साठी ते त्यांचा पार्सल होता शेतकऱ्यापाशी काय.
म्हणजे सरकारचं धोरण हे शेतीपूरक नाही, व्यापारीपूरक आहे.
नाही, व्यापारी 100% खरं.
हा, मग आता काय अपेक्षा काय आहे तरी?
काय द्यायचं घ्यायचं काय नाही, आपल्या आपल्या कर्माला भाव टाकायचं ना, आपल्या आपल्या बघत बसायचं. आम्ही म्हणतो की ह्याला हमी भाव द्यावा द्यावा,
हमी भाव दिला पाहिजे. किमान किती
काहीतरी शेतकरी आपला करतोय ना.
किती तुम्हाला एक क्विंटलला किती हमी भाव द्यायला पाहिजे?
एक क्विंटल त्यांनी म्हणले ना मग 1500.
हा. तर शेतकरी मित्र, आज सोलापूर बाजार समितीमध्ये हायेस्ट काही ठराविक वक्कल हे 1650-1700 इतका हायेस्ट रेट आहे. मात्र सरासरी एक नंबरचा रेट हा 1500-1600 रुपये इतकाच दिसून आलेला आहे. तर दोन नंबर मालाचा रेट हा 1100 रुपयेपासून ते 1400 रुपयेपर्यंत दिसून आलेला आहे. तर आज चिंगळी गोळीला तर 300 रुपयेपासून ते चांगल्या मोठ्या गोलटीला 800-900 रुपये असा रेट दिसून आला आहे. तर केंद्र सरकारनं जे शुल्क हटवलेलं आहे त्याचा कुठलाही परिणाम आज सोलापूर बाजार समितीमध्ये दिसून आलेला नाही. त्यामुळं शेतकरी वर्गामध्ये कमालीची नाराजी दिसून आली आहे. मित्र हो, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. थांबतो, रजा घेतो. नमस्कार.